बाबू, हात पाय धुवून आलो. Welcome to Bhausaheb ankita vlog. आज आलोय कामाला. बघू, काल रात्रीचं काय रेन पाईप चालू झाला नव्हता, मग काकांनी जर सकाळी केला असला तर जाऊन बघू. आता आवाज येतोय मोटरीचा, बघू काय होते. रेन पाईप सिस्टीम बघा कशी. रेन पाईप सिस्टीम बघा, कांदे रोप टाकले ह्याच्यात, एकदम ओके मध्ये झाले. तिकडं आता रेन पाईप चालू केलाय आणि आपण आता कणसाच्या गोण्या भरायला आलो. गोण्या कमी असल्यामुळं काका गोण्या आणायला गेले ते येतेनच लवकर. कामावून आलो मित्रांनो, रानातली अख्खी मका भरून झाली. आता बघा परू काय करते. काय काय केलं आज? काय केलं? काम केलं. आलो बाबू, हात पाय धुवून आलो. या भाकरी खायला आज परू भाकर करते मम्मी. बरं परू, भाकर कर ना बाई. कशी बघती. पडलं बाबा ते पिल्लू.